मित्रांनो, दिवेआगरच्या बीचवर सईसोबत आम्ही आहोत आणि सईचं असं म्हणणं आहे, शोभाचं पण म्हणणं आहे की आपण बोटिंगमध्ये बसलं पाहिजे आणि बोटिंगचा आनंद हा बोटीमध्ये बसल्याशिवाय येणार नाही.
मोठीवाले.
हा, बोटीवाले बोट असं काहीतरी. हा, आणि ती सईची इच्छा आहे की ती दाखवली पाहिजे आणि त्या बोटीवर आम्ही बसणार आहोत. तेव्हा ती लांब तिकडं पाण्यामध्ये गेलेली आहे आणि त्या बोटीवर आम्ही बसून छानपैकी समुद्रविहार त्या ठिकाणी करणार आहोत. आणि सध्या विकेंड आहे, ख्रिसमसच्या लोकांना सुट्ट्या आहेत.
आणि एकदम
बीचवर प्रचंड गर्दी आहे आणि बीचवरची गर्दी मन अशी हे करून टाकणारी आहे. एवढ्या बोटिंग आहेत.
आता आपण तिथं जाऊन तिकीट घ्यायला लागलो.
हा, ते काय असेल, कुठे आहे ते तिकीट सेंटर? अच्छा, त्या तिकीट सेंटरमध्ये या ठिकाणी तिकीट घेऊन शालिनी मॅडम आणि आमच्या हे एक येणार आहेत. एवढं सगळं लाईफ जॅकेट घातल्याशिवाय आपण त्याच्यामध्ये बसू नये असं मला वाटतं. लाईफ जॅकेट हे संरक्षण आहे. मला तर काय पोहायला येत नाही समजा, परंतु हे सगळ्या आमच्या शेजारने या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. काय झालं? हा, आणि शोभाची इच्छा आहे, चला काढा तिकीट शालिनी, चला या इकडे.
तिकीट वाला तिकडे.
होय, मग हे काय नुसते बसलेत का? मग इकडे कशाला आलोय आपण अशा पद्धतीनं?
त्याच्यातच बसू हा या गोल्याच्या.
कसले ह्या गोल ह्याच्यात का?
हा, त्याशिवाय द्यायचं जा, बाकी नाही बसायचं.
गोल ह्याच्यात नको, ते ते त्याच्यात बसू आपलं. त्याला
नाही, याला पैसे दिला ना, बघितलं.
विचारा ना.
कशात आहे?
नाही नाही, काळजी घेणार आकाश सर. काळजी घेऊन आपल्याला 100 वर्ष जगायचंय, काळजी नाही घेऊन कशी काय चालणार आहे. पण हा सगळा दिवेआगरचा सुंदर नजारा या ठिकाणी आपल्याला दाखवण्यासाठी आणि तो आनंद घेण्यासाठी
सगळ्यांना बसायचं.
कशात बसायचंय?
सगळं एकदम तिकडचं चालू आहे ना, ते चांगलं आहे ना? बंद होतं 2 दिवस म्हणून म्हणलं, उगाच आम्ही बसायचो आणि पाण्यात बुडायचं ते. हा, नाही नाही, हा चला चला चला, बघा कुठल्या ह्याच्यात बसायचं ते. ते पलीकडचं आपलं सुरक्षित.
ते बी तिला.
300 रुपये एकाला.
आणि त्याच्या आत दुसरं कोणतं आहे?
दुसरा ड्रॅगन आहे.
हा ड्रॅगन.
बोटमध्ये गेले ना तर आतमध्ये थांबवल 5 मिनिटं, फोटो वगैरे काढायला द्याल, नंतर घेऊ.
हा त्याच्यात ना, हा त्याच्यातच जाऊयात मग.
हा, आणि ड्रॅगन मध्ये लय वाटत.
ड्रॅगन मध्ये का 2 मिनिटाची राईड आहे.
तो स्पीड घेऊन जातो आणि हे करतो. चला मग त्याच्यातच.
ते बंद होती ना.
बंद काय यांच्या माणसामुळे बंद होते का? बंद होते ते 2 दिवस
ते नाही चालू आहे.
चालू आहे ना? नाही आम्ही 2 दिवस.
लाईट नाही ना तेव्हा अँकरवर ठेवतो आतमध्ये.
हा
लाईट असली का कडेला घेतो, माणसांना बसवतो, नंतर घेतो.
चला घ्या मग, सगळेच बसू ना.
मी नाही जात पाण्यात.
हा नाही त्यांना पायाला जखम आहे जरा.
अहो जा, काय नाही. दादा, एवढं एवढं पाण्यात पण बसवतो.
पाण्यात तू झालं का माझं सगळं हे होईल.
बर चला,
आपण एवढे तुम्ही तिघं जाऊ.
हो, तुम्ही तिघे जण.
नाही नाही मग चल तू.
चल चल
नाही चल चल चल, तुला यायला लागेल.
चल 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 चल.
जा मॅडम, काय नाही, ते ड्रॅगन मध्ये जातो.
नाही नाही, चल चल, तू चल, तुला यायलाच लागणार.
घाबरतात हो, बसायला सुद्धा घाबरतात, काय सांगायचं तुम्हाला. चला लवकर, चला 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 चला. हा लाईफ जॅकेट घाला, त्यांना काय द्यायचे असतील त्या अगोदर द्या, आणि चप्पल हे ते काढा आणि घुसा पाण्यामध्ये. शूज कुठे ठेवायचे? आणि लाईफ जॅकेट घातल्याशिवाय कुणीही आतमध्ये जायचं नाही.
हे माझं नाही.
घे.
अरे नाही, हे तुझं नाही, बारकांचं आहे. मम्माचं आहे. हा, बारकांचं. हे माझं आहे.
त्याला द्या त्याचं.
अशा पद्धतीनं मस्तपैकी लाईफ जॅकेट घातलेलं आहे. आणि उलट झालंय का?
कसे घालायचं?
बरोबर बरोबर बसलंय ते.
हे असं ताणायचं.
बाबू इथं जायचं.
तिथं पण
असं डोक्याचं होतंय.
हा हे असं आहे. आता काय पाण्यात एक तर पोहायला तर येतच नाही समजा, पण बुडायचे सुद्धा चान्सेस फार हे आहेत. आबाचा मोबाईल हातात घ्या, कारण त्याला ते हे कनेक्ट आहे. हा बरोबर आहे, डिस्कनेक्ट होईल आतमध्ये गेलं. समुद्राच्या किनारे आम्ही सगळा परिवार लय रिस्क घेणार नाही, परंतु शोभाची इच्छा आहे की हे ड्रॅगन आहे, हे एकदम डेंजर आहे.
चालो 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 चालो.
तुम्ही जर बघितलं ना याच्याकडे, हा ती 2 मिनिटाची राईड आहे.
2 मिनिटाची राईड येते असं काय, ती 4-5ची.
लेके आएगा ना?
यूट्यूब चॅनल है आपका?
हा है ना, संतोष शिंदे. कैसे का पहचाना, कैसे पहचाना कि ये हाँ लाइव कर रहा, सब दिखाऊंगा अभी.
हाँ, आप ये कर
ये सागर Shinde official, हाँ अभी लाइव चालू है उस पे.
Santosh Shinde.
चलो.
ए दादा,
ए इनका रह गया,
ए दादा, अरे येडे.
ए इनका रह गया. और शोभा कुठं चाललाय शोभा?
बोटीत.
वा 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 वा, सई
बोटी वाजली.
हिनं तर काय समुद्रात पण मास्क घातलं, हिला काय.
लाज वाटते रे थोडी तुला.
अगं तू हा सागरी किनारा,
ते बघा किती शिकले,
मी मध्ये बसणार सगळ्यात.
भरपूर सारे.
आगाव काम नको करू म्हणाव, आहे का नाही? अंदर जाने के बाद वो जो मोबाइल है ना, उसका पूरा अच्छा शूटिंग लेने का, अड़वा उबा क्या क्या, हाँ क्या मोबाइल में. हा सागरी किनारा
चलो.
सुगंध वारा. या बोटीमध्ये मित्रांनो आम्ही बसणार आहोत, बघून घ्या. आणि तो आनंद आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आत्ताच बोट हेलकावे खाते. महाकाय आमचं वजन तिनं पेलावं एवढीच माफक अपेक्षा आहे.
इथं लावून जाऊ. पाडायचं पाडायचं मी खाली.
शिवबाची इच्छा होती की बोटीत बसायचं, बोटीत बसायचं, बोटीत बसायचं.
चला चला ना.
अरे येऊ दे जवळ, गडबड करू नको. अयो आली बाप,
अरे अरे माझी
आली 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 आली.
भिजू दे, भिजू दे. आत्ता मोबाईल वर ठेव जरा, वर धर हातात.
भिजला आली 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 आली. आ
आणि बोटीमध्ये पहिल्यांदा एक जण पलीकडून एक जण अलीकडून चढा, म्हणजे काय अडचण नाही. वा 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 वा, येईल अंगावर. चला Shalini madam, Sai madam, Shobha sir आतमध्ये गेलेले आहेतच.
स्लीपर आहे हळू.
वा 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 वा.
ये ना ना
ह्याला काय हा?
ना.
अरे तू शोभा सगळी माझ्याकडे बघून शोभा कुठं कशी जा.
आणि अशा तऱ्हेनं आम्ही सगळे बोटीमध्ये बसलेलो आहोत. सई क्या बात. हा सागरी किनारा. आता एकाच कुटुंबातले चौघ पण आहे आम्ही.
बसा, कोणतं बोलू नका.
घाबरतेत घाबरतेत समुद्रात घाबरतेत हो. ओला सुगंध वारा अन मिठीत ये ग सखे तुझा हा नजारा. हो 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 हो.
हॅलो, हात करे.
उई उई
ला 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 ला. कसं वाटतंय समुद्रात आतमध्ये आल्यावर कसं वाटतंय?
दीदी फोन खाली कर.
मोबाईल पाडता तुम्ही इकडं व्हा.
चुप रे.
अरे दीदीला सांगितलं म्हणून फोन खाली कर म्हणा. ये तुझ्याकडे
आम्ही आता समुद्रामध्ये आलेलो आहोत आणि समुद्राच्या या सगळ्या लाटेंमध्ये
दीदी फोन खाली. आली आली दीदी आली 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 आली.
या ढिशक्याव ढिशक्याव.
पुरं भरायचा, पुरं भरायचा, पुरं भरा.
अरे बापरे, केवढी मोठी लाट आली. ढिशक्या ढिशक्या. किती जिकरीचं काम आहे, पैसे घेतात. बापरे, गेले आमची बोट तिसरीकडेच. आमची बोट गेली तिसरी.
वरा वरा अँकरवर आली वरा.
वरा वरा पोरं वरा. हा सागरी किनारा. तेव्हा ते तसे मध्ये जाऊन मस्त या ढिशक्या.
बाबा वर
आणि हे पकडून करते ते लवकर, लय मोठी लाट आहे.
सई मोबाईल धर तो आणि मला.
नाही, नाही, तिकडे दे. फोन दे, फोन दे.
हा सागरी
दीदी, फोन आठवण नको.
लाटा एवढ्या मोठ्या आहेत मित्रांनो की या लाटेच्या एकदम बघा ही लाट केवढी मोठी, केवढी मोठी, केवढी मोठी, केवढी ढिशक्या.
तिकडे जा, मला एक
नाही येत तिकडं, तिकडं इकडं.
या चालली वापस. बघा ना केवढ्या लाटा आहेत. आम्ही अजून बोट सुरू नाही केली. या ढिशक्या गेली आमची बोट तिसरीकडेच. आले काय बंद पडली काय?
अँकरवर आणला सध्या. बोलताय काय? मग बोललो की तुम्हाला एंकर आहे. अँकर पुढं वर ना. काय करताय तुम्ही? फक्त वर उभा राहा. वर लवकर, लाट नाही, वर चल, वर पटपट.
काय खरं नाही.
टाकला ना जरा. अरे ढकलू काय? अँकरवर उभा राहू.
भयानक लाटांचा या ठिकाणी.
वर वर वर.
अजून आम्हाला पुढे जायचं.
अजून अजून पुढे जायचंय आणि पुढे जायच्या अगोदरच आमची हवा इथंच टाईट झाली का हो शालिनी मॅडम? आणि आता बोट सुरू झालेली आहे आणि समुद्राच्या आतमध्ये ढिशक्या
थोडा वरच आहे, अँकरवर बोट आहे. अरे मी तिथं उभा राहिला तर अँकर मध्ये लागेल. जावा जावा, तिथं बसता रोग नाही तो. एवढा मनात ताणून बात करू नको.
या ढिशक्या आईला ढिशक्या. हे समुद्र राजा आम्हाला व्यवस्थित अयो हा सागरी किनारा. आणि अशा तऱ्हेनं आम्ही समुद्राच्या आतमधून कसे वा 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 वा. आणि आता आम्ही प्रचंड समुद्रामध्ये आलेलो आहोत. अशा पद्धतीनं पाणी. हा पाठीमागे राहिला आमचा जो काही किनारा होता पाठीमागे राहिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं स्वराज्याचा भगवा घेऊन संभाजी ब्रिगेडचे लाखो कार्यकर्ते आपल्याला पाहत आहेत आणि हा भगवा घेऊन
छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ!
जय जय शिवराय,
जय जिजाऊ!
जय शिवराय. हा परत एकदा
छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ!
जय जय शिवराय,
जय जिजाऊ!
जय शिवराय. ओ हो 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 हो, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. उभ्या मोबाईलनी आडव्या मोबाईलनी मस्त रील काढ जरा छानपैकी. आणि आम्ही आता समुद्राच्या फार्ममध्ये आहोत. समुद्राचे एकदम नजारा छानपैकी या ठिकाणी घेत आहोत. येताना थोडी धाकधूक होती पण आता अजिबात नाही, अजिबात नाही. कसं वाटतंय? एकदम भारी वाटतंय. इकडे दिसतंय असे तू उभा धरून शूटिंग कर ना एकदम मस्त पैकी. सगळे यावेत दिसावेत. पुढे या, असं उभा झालं आडवा आहे माझ्याकडे, उभा उभा काढ. अरे वा, क्या बात है. अथांग सागर या ठिकाणी दिसतो आहे. 6, 16, 16 सेकंद काढायचं. आणि आता परत या ठिकाणी हा बघा समुद्र कसा आहे. समुद्राला सोडून आम्ही असं काठेवर निघालेलो आहे. सुंदर अशी ड्रायव्हर या ठिकाणी अनुभवण्याचा आमचा आणि पाठीमागे पाण्याचा या बात. शुभा शुभा कसं आहे? या बात, या. तू फक्त उभे घ्यायचे, आडवे घ्यायचेच नाही. हवा, पाणी आणि तेच घेऊ शकत नाही. हा नाही, लाट तिकडे जाणार आहे, आपण विरुद्ध दिशेने चाललोय. वा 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 वा, आम्ही काठेवर आलेलो आहोत. तमाम हजारो लोक आम्हाला या ठिकाणी पाहत आहेत. हा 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 हा, वा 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 वा, क्या बात है, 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 क्या बात. आणि ह्या बघा, परत एकदा लाटा. परत आम्ही कडेला आलेलो आहोत. ही होती बोटिंग सफर. ते सांगतील उतरा त्यावेळेसच उतरा. आणि अशा तऱ्हेनं आम्ही समुद्राच्या किनारी आलेलो आहोत. सर ते उतरा म्हणले.
त्या साईडने उतरायचं.
हा
उतराव का?
हा, हळूहळू चला. ए ए, उजवीकडे, उजवीकडून, उजवीकडून उतरायचं आहे.
ठीक आहे, बोट
उतरा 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 उतरा.
ते बंद पडलेलं ना तिथं जाऊन तुम्हाला माहिती वाटत.
हा, बंद पडली मिळते त्यांनी बंद केली.
हा, मला तर वाटलं इंजन बंद पडलं काय की, आता काय खरं नाही.
पडलं खाली. हा,
<laughs> हा हो, किती येते देतोय आपण तेवढे पैसे, पण त्यांच्या पण किती रिस्क आहे.
जिगरीचं काम आहे याच्यामध्ये. पण ते लाट आलती ना त्या दिवशी.
हा मित्रांनो, आम्ही बसलो त्याच्यामध्ये. हीच ती ऐतिहासिक बोट कुठे गेली? त्या बोटीत आम्ही बसलो होतो, पण
जीव
हा, एवढ्या घटना पाहिलेल्या असतात आपल्याला. त्याला अगोदरच सांगितलं होतं, बाबा रे लय खोलीत नेऊ नको आणि सगळं पाणी दाखव समुद्राचं, कुठलंही पाणी म्हणजे असं कमी लेखलं नाही पाहिजे अशा पद्धतीनं. आता सांग शोभा, कसं वाटतंय?
बाबा.
नाही नाही, तुझा तो एकच शब्द आहे, याला काय अर्थ आहे?
इकडे इकडे बघ, इकडे बघ. कसलं भारी वाटतंय बसल्यावर. असं वाटलं होतं आतमध्ये गेले तर बंद पडले तर काय होतंय.
आणि हे आमच्या शेजारच्या सोसायटीतले हे सगळे प्रेक्षक आहेत, म्हातारपणी हे सगळे फिरायला आलेले आहेत आणि त्यांचा प्रचंड समुद्राच्या किनारी कालवा आहे. त्यांना आम्ही बोलणार नाही, आमचे भांडणं झाले तर रात्री. त्यांचं असं म्हणणं आहे, मासा अगोदर का समुद्र अगोदर, आणि ते काय आम्ही त्यांच्याशी हे करणार नाही. चला, तुम्हाला छानपैकी अशी आम्ही समुद्र सफर दाखवलेली आहे आणि मला विश्वास आहे तुम्हाला ती नक्कीच आवडलेली असेल. असाच लेकराबाळांसहित पोरांसहित सुंदर असा लाभ घेतला पाहिजे. आणि हे ऐतिहासिक माणूस, ह्या समुद्राचा मालक या ठिकाणी बसलेला आहे. अख्खा समुद्र यांचा आहे आणि सगळ्या बोटी पण ह्यांच्याच आहेत. ह्यांच्याकडे विशेष लक्ष द्या. धन्यवाद, धन्यवाद.